फळ्यावर शब्द लिहिलेला आहे मी काय, स्व संरक्षण, स्वतःचं रक्षण याच्याबद्दल माहिती आज मी लिहिलेली आहे. सगळे ताट बसलेले. आज किती तारीख आहे? अशी घटना घडलेली बदलापूर, जिल्हा ठाणे, बदलापूर नावाच्या गावामध्ये बालवाडीच्या दोन मुलींवर शाळेतल्या सफाई कामगाराने अत्याचार केला. आज त्या मुली शाळेतच जाईल. आज सकाळ झाली, शाळेत जायचं तर त्या मुली शाळेत जायचं नाही म्हणे. बालवाडीच्या मुली छोट्या, काय झालं म्हणजे पोट दुखतंय, पोट दुखतंय, पोट दुखतंय, नाही जायचं शाळेत. तर तिच्या आईवडिलांना वेगळी शंका आहे. त्यांनी काय केलं, दवाखान्यात नेलं मुलीला. तर दुसऱ्या मुलीला पण तिचं पोट दुखत होतं. तिच्या आईवडिलांनी दवाखान्यात नेलं तर डॉक्टरनी सांगितलं की यांच्यावर अत्याचार झाला. कळलं? मग ते आता छोट्या मुली, तुम्ही तर आता मोठ्या झाले. आता मुलं स्वतःचं संरक्षण कसं करतील याच्यावर मी बोलणार आहे. आता जे मी सगळं सांगितलं ते घरी जाऊन सांगायचं आणि जिथं आईवडील तुमच्या बरोबर नसतील तिथं तुम्ही स्वतःची काळजी घ्यायची. बारीक लक्ष ठेवायचं. आपण चत्रे असतो, असतो की नाही? चत्रे असतो आपण, लक्षात ठेवायचं. आपण एखाद्या बिनकामाच्या ठिकाणावर चाललो, तिथून कोणती गाडी येते, कोणती गाडी जाते, गाडीचा नंबर काय आहे, लक्षात ठेवायचं. कळलं? आपल्या शाळेच्या आसपास काही टुकार टाकार पोरं येतात का, त्याची गाडी नंबर काय लक्षात ठेवायचं. कोणती मुलं येतात, कोणत्या गाड्या येतात, कोण कोणाला छळतं, कोण काय करतं, लक्षात ठेवायचं. आणि ज्या काही छोट्या छोट्या घटना घडतील त्या सगळ्या घटना आम्हाला येऊन सांगायच्या, मुख्याध्यापकाकडे जायचं आणि घरी सांगायचं. कोणी कुठं काही बोललो, मुलगा असो मुलगी असो कोणी पण, ओके. तुम्हाला गुड टच बॅड टच माहिती आहे? आपल्या शरीराला आपल्या आईवडिलांसह कोणीच हात नाही लावला पाहिजे. कोणाची शेक हँड करायचं नाही. प्रॉमिस? अजून काय? अजून मी तुम्हाला दिला होता सालवीचा षटकोन, भरपूर खायचं, व्यायाम करायचं, हे पण त्याच्यात दिलेलं आहे. दिलं का नाही दिलं? सालवीचा षटकोन. आता काही काही मुलं मुली यायचे ते पाहिले मी, एक दोन झापडीचे सुद्धा नाही. तुमच्या अंगात ताकद आहे का? ताकद यावी म्हणून मी तुम्हाला सुरुवातीपासून दिले, 15 जूनपासून 6 पोळ्या खाणे, व्यायाम करणे. कळलं का तुम्हाला? स्वतःचं शरीर स्ट्रॉंग, आनंदी बनवून. आणि दुसरी गोष्ट, कराटेचे क्लास लावा सगळे, म्हणजे तुमच्या अंगात ताकद येईल. मोठ्या माणसाला तुम्ही कसं उलटं पालटं करू शकता, छोटा मुलगा सुद्धा कराटेच्या माध्यमातून तो पुढे जाऊ शकतो. मराठी कळलं तुम्हाला? कोणी दिलेलं काहीच खायचं, कोणी दिलेलं प्यायचं, आई वडील जे देतील तेच खायचं. एसटीमध्ये, रेल्वेमध्ये, रिक्षामध्ये कधी कुठं म्हणा घेरे बाळा चॉकलेट, घेरे बाळा खायला अजिबात खायचं नातेवाईकातला इकडचा तिकडचा कुठलाही माणूस, व्यक्ती, लेडीज असो जेंट्स असो, तुमच्या शरीराला वाईट पद्धतीने टच करत असेल तर त्याला तिथं सांगायचं नीट हात लावा, लांबाचा. कळलं? कोणाला घाबरायचं. काल परवा 15 ऑगस्टला एक मुलगी शाळेला चालली होती रस्त्याने पायी पायी, एक फोर व्हीलर आली मागून. फोर व्हीलर मधला माणूस तिला म्हणत होता बस, ती म्हणली नाही. पुढे गेली, परत ती गाडी मागं आली तिच्या मागं. निर्जन सकाळचा रस्ता होता. तो परत म्हटलं येते का माझ्या गाडीत बसते की नाही? तो माणूस तिला शिव्या द्यायला लागला. पुढे जाऊन तिने दगड घेतला, उचलला गाडीवर, त्याच्या उगारला तो माणूस पळून गेला. ही घटना त्या मुलीने शाळेत जाऊन सांगितली. शाळेवाल्यांनी पोलीस स्टेशनला फोन लावला आणि त्या रस्त्यावरचे CCTV check करून तो माणूस रात्री पकडला. अशी घटना तुमच्या बाबतीत घडू शकते. काढून जगायचं नाही, चत्र राहायचं. कोण कोणत्या पद्धतीने तुम्हाला टच करते, विशेषतः मुली, आपण कोणाच्या हातात शेक हँड करताना लक्ष ठेवायचं, आपल्या अंगाला कोणाचा स्पर्श होऊ द्यायचा. आता मी सहावी मुलींना सांगितलं, तुमच्या या सॅकमध्ये दाखव सॅक इकडं, ही सॅक, या सॅकच्या ह्या बाजूला इथं प्लास्टिकच्या पिशवीमध्ये तिखट आहे का घरातलं तिखट किचन मधलं प्लास्टिकच्या पिशवीत भरायचं. प्लास्टिकची पिशवी कोणती? ती झीपची पिशवी असते माहिती तुम्हाला, झीपची. त्या पिशवीमध्ये तिखट भरायचं, ती पिशवी याच्यात ठेवायची, म्हणजे पावसाची ओली होणार नाही. आणि कशी ठेवायची? तुम्ही सॅकला लावलं तर पटकन असा हात घालून तुम्हाला तिखट काढता येईल. आणि एखादा तुम्हाला कोणी त्रास देतोय तर पटकन फोडून हातात घेऊन त्याच्या डोळ्यावर फेकायचं. कळलं तुम्हाला? हे कुठं करायचं? जिथं तुम्हाला कोणी माणसं दिसत नाही काय. आता जे तुम्हाला असा त्रास द्यायचा प्रयत्न करतील ते काय वेळ देणार आहे का? तुम्ही म्हणाल, थांबा काका तिखट काढू द्या, थांबणार आहे का तो? तुमच्या लक्षात आलं तो काहीतरी करून राहिला, सेकंदात हात घालून पटकन फाडून आणलं, त्याच्या चेहऱ्यावर फेकायचं. डोळ्यात गेलं तर काहीच होणार ते तर तिथून पळून द्यायचं. डोळ्यात गेल्यावर पटकन आपला जो पंच मुठीचा पंच पटकन जोरात त्याच्या नाकावर मारायचा. इथं कानाच्या बॅक साईडला डाव्या बाजूला इथं मारायचा, छातीवर इथं मारायचा. तू इकडे असं तिकडे. आता माणूस जो असतो तर त्याच्या डाव्या बाजूला हृदय असते, इथं हृदय, इथं त्या हृदयावर जोरात पंच मारायचा, मूठ घट्ट करून. तुम्ही कराटेचे पंचेस पाहिले असेल, 1 2, बरोबर आहे ना? कोण कोण जातं कराटेला? तू इकडे चल जागेवर. आता तुम्हाला पंच मारून दाखवायचा. मी याला किडनॅप करून घेऊन चाललोय समजा, हा मला, आता मी याला धरू राहिलो, तुम्हाला कसं हळू मार जोरात मार. मी याला धरलंय असं, माझ्याकडून मी रुमाल काढलाय, रुमालामध्ये क्लोरोफॉर्मचं औषध टाकलं. क्लोरोफॉर्म काय त्यास असं काढलं, नाकाला लावलं तर 2 सेकंदात हा बेशुद्ध होईल. ओके, तर मग ते काढून मी लावू राहिलो का हा माझा हात अडवतोय, अडवला, 2 3. ओके, काय काय केलं? 1 2 आणि दोन्ही हात लांब करून माझ्या तोंडावर मार. तोंड म्हणजे काय प्रकार? नाक. आलं लक्षात? टाळ्या वाजवा बाळासाठी जोरदार. आता हे प्रमाण प्रचंड वाढलं. एवढ्या 15 दिवसामध्ये माझ्या कानावर 100 एक घटना अशा आल्या लेडीजच्या बाबतीत. मी जी माहिती सांगितली ती सगळी घरी जाऊन सांगायची. कराटे शिका. प्रत्येक ठिकाणी तुमच्या आसपास माणसं असतील असं वेगवेगळ्या कारणांसाठी मुलं मुली किडनॅप केले जात, अत्याचार करण्यासाठी किंवा किडनॅप करून खंडणी मागण्यासाठी. खंडणी म्हणजे काय? पैसे मागितले. तुम्ही क्राईम पेट्रोल सावधान इंडिया पाहता, त्याच्यामध्ये तुमचा मुलगा आमच्याकडे आहे, 10 लाख रुपये द्या तरच आम्ही त्याला सोडू, नाही आम्ही त्याचे तुकडे तुकडे करू. चालेल का रे? तुमचे तुकडे गेलेले आहेत. ओके. आणि मग नंबर 3, तुम्हाला किडनॅप करून बेशुद्ध करून तुमच्या शरीरातले चांगले अवयव काढून घेतात. ऑर्गन्स, किडनी आहे, हृदय आहे, मेंदू आहे किंवा ह्या मज्जा पाठीच्या मणक्यांमधला बोन मॅरो आहे, डोळे, अनेक गोष्टी हे काढून याचं रॅकेट सुद्धा विकणारे लोक आहे, स्मगलिंग करणार. त्यामुळं लक्षात ठेवायचं, आपलं शरीर स्वस्त आहे का? आपल्या आसपास येताना जाताना आपण कुठला अनोळखी माणूस आला त्याने दिलेलं खायचं नाही.
गुड टच बॅड टच तुम्हाला माहिती सगळ्यांना नीट ऐकून घरी गेल्यावर गुड टच आणि बॅड टचचे व्हिडिओ बघा युट्यूबला जाऊन. मुलीने स्वतःचं संरक्षण कसं करावं याचे व्हिडिओ बघा. काही काही तर एवढ्या हाडकुळ्या याच्यामधले काही पोरं एका झापडी एक पोरग एक दोन पोरं फुकलं तर उडून जाते ते. म्हणून आजपासून थोडं चेंज करायचं आहे. तुमच्या सायकलवरी जाणाऱ्या मुली मागून पुढून कोण येत आहे गाडीचा नंबर लक्षात ठेवायचा. आपल्या हाताला लगेच लागत अशी आज घरी गेल्यावर हे काम करायचं. या कागदाच्या याच्यात ठेवण्याऐवजी प्लास्टिकची पिशवी येते ना झीपची, झीपाशी पॅकिंगची नाही का, मनी वगैरे आणतो आपण पॅक, ती खोलायची, त्याच्यात तिखट टाकायचं चांगलं मोठं बचकभर, ती पॅक करायची आणि इथं बाजूला आपल्या पिशवीमध्ये ठेवायची. येता जाताना लक्ष ठेवायचं, मुलगा मुलगी कोणी आसपास आपल्यावर अतिप्रसंग करतोय, त्रास देतोय, काही करतोय, अशा वेळी काय करावं. आसपास कोणी मोठे माणसं असले मोठ्याने ओरडायचं. जर आपलं तोंड दाखव इकडे पिशवी, व्हेरी गुड, ही दिसली झीपची पिशवी, अशा पिशव्या बघा या आपल्याकडे असतात, त्याच्यात तिखट टाकून हे पॅक करायचं आणि नख अशी फोडून नख दाबायचे, जेव्हा वेळ येईल तेव्हा पटकन काढून अशी फोडून हातावर ओतून त्याच्या तोंडावर फेकायचे. हे तुम्हाला करावं लागेल. रात्री संध्याकाळी 6च्या पुढं अंधार झाल्यावर घराच्या बाहेर पडायचं नाही. चालले मैत्रिणीकडे, चाललो मित्राकडे, असं करायचं. कळलं तुम्हाला? तुम्हाला एक कोणी सांगणार नाही, मला माझ्या बाळाची काळजी आहे म्हणून मी तुम्हाला सांगत आहे. भरपूर खा, व्यायाम करा, शरीर बनवा, हात बनवा. कराटेमध्ये तर नसांवर तर विशेष त्या ठिकाणी भर दिला जातो. क्विक रिस्पॉन्सवर समोरचा एवढा वेळ देत नाही तुम्हाला. तुम्ही दप्तर ठेवा आणि कंपास थांबा, काम मी काय आणलंय, थांबा तुमच्या अंगावर टाकायला थांबणार आहे का तो? असं झिप पिशवीमध्ये. आज मला वेगळं काम करायचं होतं, पण मुद्दाम सकाळची जी घटना ऐकली की मला फार वाईट वाटतं.